ते दोघे सोन्याच्या दुकानासमोर उभे होते. आत जावे की न जावे या संभ्रमात. अत्याधुनिक सजावट, नावे असलेली हॉटेल्स, कपड्यांची, सोन्याची दुकाने यांच्यामध्ये पाऊल ठेवायला कचरतात गरीब माणसं. खेड्यात अजूनही वापरले जाणारे पोशाख या दोघांच्या अंगावर होते. बाई असतील 70-75च्या आसपास. कपाळभर कुंकू, हातात साध्या हिरव्या बांगड्या, हिरवं लुगडं आणि गळ्यात एक काळी पोत. बहुधा एक छोटी सोन्याची वाटी, आजींच्या सौभाग्याचं ठळक लक्षण. आजोबा बहुधा 90च्या घरात असावेत. त्यांच्या वेळेस नवरा बायकोमध्ये एवढं अंतर असायचेच. सोनाराच्या दुकानात असलेल्या विक्रेत्या महिलेला हे दोघे पैसे मागायला येणाऱ्यांपैकी वाटणे साहजिक होते. असे अनेक लोक ठराविक दिवशी दुकानामध्ये पैसे मागायला येतात. महिलेने त्यांच्याकडे पाहिले आणि त्या महिलेची नजर बहुधा आजोबांनी ओळखली. ते म्हणाले, कारभारणीला पोत घ्यायची आहे. महिलेला आश्चर्य वाटले आणि तिने हसून त्यांना आत घेतले. बाबांच्या हातातल्या जुन्या मळकट पिशवीत बरंच काही बाही होतं. हातातली काठी त्यांनी बाजूला टेकवून ठेवली. त्यांची आधाराची काठी मात्र त्यांच्या अगदी जवळच उभी होती. कित्येक वर्षात त्यांनी घरधन्याकडे काही मागितलं नव्हतं. परिस्थितीमुळे तसं शक्यही नव्हतं म्हणा. कुठून कुठून आजोबांनी काही रक्कम जमवून ठेवली होती. सोन्याचे आभाळाला भिडलेले भाव आजोबांच्या उडत उडत कानावर आले होते. पण तरीही दुकानात जाऊ तर खरं, तिला शब्द दिलाय. सोन्याची माळ, कुडी असं काहीतरी घेऊन देईल. खरे सोनं माहीत नाही एवढ्याशा पैशात किती येईल. हल्ली सोन्याचं पाणी दिलेले डाग मिळतात हे त्यांना माहीत होतं. विक्रेते मंडळी अनुभवाने ताडतात कुणी किती किमतीचा वस्तू खरेदी करू शकते ते. अर्थात काही वेळा मळकट कपडे असलेले लोक पागोट्यातून, बंडीतून हजारो रुपये काढून हातात ठेवतात विक्रेत्यांच्या आणि भरपूर खरेदी करतात. असाही अनुभव बहुतेक वेळा सोनारांना येतो. पण या आजोबांकडे इतकी रक्कम असण्याची शक्यता कमी दिसत होती. तरीही त्यांनी एक पोत पसंत केली आणि तशीच एक वाटीसुद्धा. मंगळसूत्रात घालतात ती. बहुधा सोन्याचं पाणी दिलेली. त्यांची पसंत कारभारणीलाही पसंत पडली. काय दिले जाते त्यापेक्षा दिले जाते आणि तेही अत्यंत प्रेमाने दिले जाते ही गोष्ट त्या वस्तूची किंमत वाढवते. आजोबांचा चेहरा उजळून निघाला. आता हिशोबाची वेळ आली. जवळचे पैसे आणि वस्तूची किंमत यांचा मेळ बसण्याची शक्यता तशी कमीच होती.
दुकानाचा तरुण मालक हे पाहत होता. त्याच्या लक्षात या दोन जीवांची घालमेल बहुधा आली. त्याने आजोबांशी संवाद साधला. काय काय पसंत केले बाबा, त्याने विचारलं. त्यावर बाबांनी त्या दोन जिन्सा दाखवल्या. किती पैसे आणलेत बाबा, त्याने प्रश्न केला. आजोबांनी आजींनी 500 रुपयाच्या दोन, 100ची एक आणि वर बहुधा 20 रुपयांची एक आणि 10ची एक, 1130 अशा नोटा दाखवल्या. आणखी जवळच्या पिशवीतही काही पैसे असावेत. दरम्यान दुकानातल्या कोणीतरी या जोडीचे व्हिडिओ काढते आहे हे त्यापैकी आजीच्या लक्षात आले. आजीचा चेहरा फुलून आला. आओ, तुमचा फोटो काढून घेतला बघा त्यांनी, त्या कौतुकाने म्हणाल्या. मालकाने आजोबांना त्यांचे वय विचारले. मालकाने ते पैसे घेतले, मोजले आणि पुन्हा त्या आजोबांच्या हातावर ठेवले. हे सर्व पैसे तुमचे तुम्हाला, असे काहीच तो म्हणाला. आजोबांना क्षणभर वाटले असावे, आपले पैसे कमी भरले वाटते, आता ह्या वस्तू काही घेणे होणार नाही या जन्मी तरी. दुसऱ्याच क्षणी मालक म्हणाला, आजी ही माळसुद्धा तुम्हाला घालणार ना, आणि ही कुडीसुद्धा. आजोबा, तुमच्या हाताने तुमच्या सौभाग्यवतीला. त्या दाम्पत्याचा यावर लगेच विश्वास बसावा तरी कसा? पण मालकाने आग्रहाने त्यांना त्या वस्तू घ्यायला लावल्या. साधी माणसं ती, फुकट कसं घ्यावं या विचारात दंग झाली. मग आजोबा म्हणाले, थोडे तरी पैसे घ्या. त्यावर दुकानदार म्हणाले, द्या तुम्हाला वाटतील तेवढे. त्यावर आजीने मालकाच्या हातावर 1000 रुपये ठेवले. मालकाने आधी 500ची एक नोट त्यांना परत दिली, मग दुसरी दिली, मग 100च्या दोन्ही नोटा परत दिल्या आणि केवळ एक छोटी नोट ठेवून घेतली. म्हणाला, आशीर्वाद तेवढा असू द्या, साक्षात विठ्ठल रुक्माई तुम्ही, तुमचा आशीर्वाद आणि पांडुरंगाचा आशीर्वाद सारखाच. त्या दोघांवर खरोखरच पंढरीच्या विठोबा रखुमाईच्या डोळ्यात असतात ते भाव उमटले होते. आजोबा डोळे पुसत होते तर आजी स्तब्ध झाल्या होत्या. दागिने सोन्याचे होते की सोन्याचे पाणी दिलेले होते हे समजत नाही, पण घेणारा आणि देणारा यांच्या मनाचा पोत मात्र अस्सल दिसत होता, उजळ. आजोबा आजीला सोन्याची पोत भेट देऊ इच्छित होते. त्यांच्या मनाचा पोत त्याही वयात अत्यंत प्रेमाचा, जिव्हाळ्याचा होता. दुकानदाराने सुद्धा त्याच्या मनाची जडणघडण दाखवून दिली. व्यवसाय तर होतच राहतो, आशीर्वाद मिळवावे लागतात.
समाजात या गोष्टी दुर्मिळ झाल्या आहेत. त्यामुळेच ह्या गोष्टी मनाला भावून जातात, स्पर्शून जातात असे दिसते. इतकी वर्षे टिकलेला संसार, प्रेम असलेला संसार पाहून नवीन पिढी आश्चर्यचकित होते. यातून काही बोधही घेता येईल खरे तर. असो. मागे काही वर्षांपूर्वी अशीच एक कहाणी खूप गाजली होती. अगदी इंग्रजी पाठ्यपुस्तकात सुद्धा समाविष्ट केली गेली होती. एक आजोबा दवाखान्यात आले होते त्यांच्या हाताच्या बोटावर मलमपट्टी करून घ्यायला, पण खूप घाई करत होते. सतत नर्स ताईला म्हणत होते, लवकर जायचं आहे मला, माझी मलमपट्टी आधी करा. त्यावर ताई म्हणाल्या, आजोबा एवढी कसली घाई आहे तुम्हाला? त्यावर आजोबा म्हणाले, माझी बायको रुग्णालयात दाखल आहे गेली काही वर्षे, तिला बघायला जात असतो रोज सकाळी, तिच्यासोबत नाश्ता करतो, मग घरी परत येत असतो. त्यावर ताई म्हणाल्या, त्यांना कसला आजार आहे? त्यावर आजोबा म्हणाले, विस्मरणाचा. त्यावर ताई म्हणाल्या, मग त्या तर तुम्हाला ओळखतही नसतील, तुम्ही गेलात काय किंवा नाही गेलात काय, काय फरक पडेल? त्यावर आजोबा म्हणाले, ती मी कोण आहे हे विसरून गेली असेलही, पण मी नाही.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.